हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय नववा, अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. आपण पाचवा श्लोक वाचत आहोत आणि त्यावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली गीताभूषण टीका आहे ती वाचत आहोत. आणि ते वाचायला आता सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भगवान श्रीकृष्ण आपल्या सत्य संकल्पता या अचिंत्य शक्तीबद्दल बद्दल पुढे स्पष्ट करतात की मी सर्व जीवांचे पालन पोषण आणि रक्षण करतो, पण माझा प्रत्यक्ष त्यांच्याशी संपर्क नसतो, कारण माझ्या मनात मी सगळ्यांच्या पालनपोषणाची इच्छा करतो आणि सगळ्यांचे पालनपोषण केले जाते. माझ्या अद्भुत योग शक्तीद्वारे अर्थात संकल्प शक्तीच्या द्वारे सगळ्यांचे पालनपोषण रक्षण केले जाते. त्यासाठी मला माझ्या शरीराने काही कार्य करावे लागत नाही. तर हा मुद्दा समजवताना वैष्णव आचार्य सांगतात की नऊ पॉईंट चार मध्ये भगवंत म्हणाले मत्स्थानी सर्व भूतानी, सर्व जीव माझ्या ठाई स्थित आहेत, माझ्यावर आश्रित आहेत, माझ्यावर अवलंबून आहेत. तर त्या दृष्टीने जीव आहेत ते भगवंतांच्या ठाई आहेत. हा झाला पहिला मुद्दा. आता नऊ पॉईंट पाच मध्ये भगवंत सुरुवातीलाच म्हणतात नचमस्तानी भूतानी. तर भगवंतांचं म्हणणं काय आहे? सर्व सृष्ट पदार्थ माझ्यामध्ये स्थित नाहीत. का बरं स्थित नाहीत? कारण भगवान श्रीकृष्ण सर्व जीवांचे पालन पोषण आणि रक्षण हे सगळं करता आहेत, ते स्वतःच्या सत्य संकल्पता या अचिंत्य शक्तीद्वारे करता आहेत. तर ही सगळी जी कार्य आहेत ती करण्यासाठी स्वतः भगवंतांना काही कार्य करायला लागत नाही. म्हणजेच भगवान श्रीकृष्णांचं स्वतःच व्यक्तिगत, भगवान श्रीकृष्ण आहेत ते स्वतः व्यक्तिगत रूपात कोणत्याही कार्यात हस्तक्षेप करत नाहीत. आणि त्या दृष्टीने भगवंत इथे म्हणतायत नच मस्तानी भूतानी, ते माझ्यामध्ये स्थित नाहीत. सगळं काही भगवंतांच्या इच्छेवर अवलंबून असतं, पण भगवंत कुणाचंही पालन पोषण रक्षण करायला व्यक्तिगत रूपात जात नाहीत.
तर आपण ही गीताभूषण टीका आहे या श्लोकावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली, ती वाचून पूर्ण केली आहे. आता आपण तात्पर्य वाचायला सुरुवात करूया. तात्पर्य, भगवंत सांगतात की सर्व काही त्यांच्या ठाई स्थित आहे. मस्थानी सर्व भूतानी. याचा विपरीत, विपरीत म्हणजे चुकीचा अर्थ काढू नये. सृष्टीच्या धारण पोषणाशी भगवंतांचा प्रत्यक्ष संबंध नसतो. तर नऊ पॉइंट चार आणि पाच हे एकमेकांशी जोडलेले श्लोक आहेत, हे आपण आधीच जाणलं आहे. आणि नऊ पॉइंट चार मध्ये भगवंतांनी सांगितलं, आपण भाषांतर वाचूया. मी माझ्या अव्यक्त रूपाद्वारे हे सर्व जगत व्यापले आहे. सर्व जीव माझ्या ठाई आहेत, परंतु मी त्यांच्या ठाई नाही. तर म्हणजे काय, सगळे भगवंतांवर अवलंबून आहेत, म्हणजे सगळ्यांचं पालन पोषण रक्षण करता आहेत भगवंत. पण त्यामुळे भगवंत अगदी थकून जात असतील असा चुकीचा अर्थ कुणीच काढायचा नाही. भगवान श्रीकृष्णांच्या अनेक साऱ्या अचिंत्य शक्ती आहेत. जसं नऊ पॉईंट पाच आपण हा पहिला पहिली ओळ बघितली त्या श्लोकाची, तर योगमैश्वरम, तर हे काय आहे भगवंतांचं अचिंत्य, भगवंत म्हणतात योग ऐश्वर्यम म्हणजे अचिंत्य योग शक्ती. पहा ही माझी योग यो, यो अचिंत्य शक्ती बघ, असं अर्जुनाला म्हणत आहेत. तर कशा रीतीने ही अचिंत्य शक्ती कार्य करते ते आपण जाणून घेऊया. भगवान श्रीकृष्ण आहेत ते आध्यात्मिक जगतात निवास करतात गोलोक वृंदावनमध्ये, आणि तिथे आहेत भगवंत, आणि तिथे बसून ते केवळ इच्छा करतात. काय इच्छा करतात की या भौतिक जगतातील सगळ्यांचं पालन पोषण रक्षण होऊ दे. भगवान श्रीकृष्ण हे स्वराट आहेत, ते सत्य संकल्प आहेत. सत्य संकल्प म्हणजे संकल्प म्हणजे इच्छा, ते जी काही इच्छा करतात ती पूर्ण होते, याला म्हटलं जातं सत्य संकल्प. तर त्यांची त्यांची जी संकल्प शक्ती आहे ती आपोआपच या भौतिक जगतातील लोकांचं पालन पोषण आणि रक्षण करते. तर ह्या सगळ्या कार्यासाठी भगवान श्रीकृष्णांना प्रत्येक ब्रह्मांडातील प्रत्येक जीवाचं स्वतः उपस्थित राहून पालन पोषण रक्षण करायला लागत नाही. भगवंत केवळ इच्छा करतात आणि त्यांच्या अचिंत्य शक्तीद्वारा म्हणजे संकल्प शक्तीद्वारे आपोआपच या संपूर्ण जगतातील भौतिक जगतातील प्रत्येक जीवाचं पालन पोषण आणि रक्षण होत असतं. तर <clears throat> जसं आपण एक खूप काम केलं एखाद्या दिवशी तर अगदी थकून जातो. कालचा दिवस आपला खूप धावपळीचा असला तर दुसऱ्या दिवशी सुद्धा आपल्या चेहऱ्यावर थकवा दिसून येतो. पण भगवंतांचं मात्र तसं नसतं. ते काही आपल्यासारखे सामान्य नाही आहेत. श्रीकृष्ण कोण आहेत? पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत आणि त्यांच्या अचिंत्य शक्ती आहेत. अचिंत्य म्हणजे आपल्या सगळ्यांच्या कल्पनेच्या बाहेर असे कार्य करणाऱ्या शक्ती आहेत आणि भगवंतांच्या इच्छेनुसार त्या सगळ्या शक्ती आहेत त्या कार्य करतात. आणि म्हणून इथे श्रील प्रभुपाद लिहित आहेत की सृष्टीच्या धारण पोषणाशी भगवंतांचा प्रत्यक्ष संबंध नसतो, भगवंतांच्या शक्तीच ही सर्व कार्य करतात. पुढे वाचते आहे, काही वेळा पृथ्वीला खांद्यावर धारण केलेल्या ॲटलासचे चित्र आपण पाहतो, परंतु ती ही महाकाय पृथ्वी धारण केल्यामुळे ॲटलस थकल्यासारखा दिसतो. श्रीकृष्ण ही अशाच प्रकारे सृष्टी धारण करतात असे कोणी समजू नये. तर आपण जाणतो इटली हा देश आहे आणि त्याची राजधानीचं शहर आहे रोम. तर तिथलं एक देवता आहे, रोमन देवता, त्याचं नाव आहे ॲटलास. तर त्याचं चित्र आपण सगळ्यांनीच पाहिलेलं आहे, मी पण तुम्हाला पाठवलं होतं. तर ते जे समोरचं चित्र आहे ते जेव्हा आपण पाहतो तेव्हा आपल्याला दिसतं की हा ॲटलास आहे, रोमन देव, त्यांनी पूर्ण पृथ्वी उचलून घेतली आहे आणि त्या पृथ्वीच्या भारामुळे हा ॲटलस देव आहे तो थकल्यासारखा दिसतो आहे. आणि इथे श्रील प्रभुपाद लिहित आहेत की श्रीकृष्ण ही अशाच प्रकारे सृष्टी धारण करतात असे कोणी समजू नये. तर अ असं आपण समजायचं नाहीये. तर आपण जाणायचं आहे की ॲटलस हा एक रोमन देवता आहे आणि आपण त्याची भगवंतांशी तुलना करायची नाही. भगवंत आहेत ते संपूर्ण जगताला धारण करतात आणि ते किती थकत असतील असा आपण विचार करायचा नाही. भगवंत हे सर्व शक्तिमान आहेत आणि केवळ ते इच्छे इच्छा करतात आणि त्यांच्या शक्ती हे सगळं कार्य सहजरित्या करतात. पुढे वाचते आहे, भगवंत सांगतात सर्व काही त्यांच्यामध्ये स्थित असले तरी ते सर्वांपासून अलिप्त आहेत.
तर भगवान श्रीकृष्णांनी नऊ पॉईंट चार मध्ये म्हटलं होतं मस्तानी सर्व भूतानी, सर्व काही माझ्यामध्ये स्थित आहे. नऊ पॉईंट पाच मध्ये म्हटलं भूत भृत, म्हणजे जरी मी सर्व जीवांचा पालन पोषण करता आहे तरी न च भूतस्थो, दुसऱ्या ओळीत दिलाय बघा, न च भूतस्थो, न म्हणजे नाही, च म्हणजे सुद्धा, आणि भूतस्थो म्हणजे काय, प्राकृत सृष्टीमध्ये, म्हणजेच मी या व्यक्त सृष्टीचा अंश नाही, म्हणजेच भगवंत या भौतिक जगताचे अंश नाहीयेत. भगवान श्रीकृष्ण आहेत ते सर्वांपासून अलिप्त आहेत. तर जसं हा ॲटलस रोमन देवता आहे, त्यांनी संपूर्ण पृथ्वी उचलून धरली आहे आणि त्यामुळे तो थकल्यासारखा दिसतो आहे. तर भगवान श्रीकृष्ण तर सर्व ब्रह्मांडातील सर्व जीवांच्या पालन पोषण रक्षणाचा भार सांभाळतात, परंतु ते हे सगळं कार्य स्वतः करत नाहीत. भगवंत केवळ अशा कार्यांची इच्छा करतात आणि भगवंतांच्या शक्ती आहेत ही सर्व कार्य आहेत ती आपोआप करतात.
आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.